ए चंपी सुटी इकडे.
चल होय ना.
तो तो वाटेलच लागेल. चंप्या येता ती बसुटी ती बसुटी तयार झाली लगेच. आता इकडं नाही येणार. दोघंही तयार आहेत फिरायला. ए घरात जा स्वीटी, तू चल जा घरात जा, जा बस जा घरात. तो बघ गोलू वाय वाट बघता तुझा. जा हा, जाऊन ये जा जा गोलूकडे जा. बघा गोल्डन आणि चंपी कशी पेवते. ते काळे पाय सगळे करून येणार दोघंही जण. चल चल पुढे चल. स्वीटी म्हणणार मला पहिले बघा याचं काय ते बघा लोळणं. चुक स्वीटी म्हणणार आहे मला फसवल्याने गेली आहेत. हा किती खुश झालाय तो बघा. आणि नुसतं साहेब बघ त्यांना माहिती आहे काय तिकडे जाणार होती.
आता नाही
हो दोघे जण वाटेला लागलेत कशी ती.
शाळा भात करून झाली. हा कोपरा झाला मोठा कोपरा झाला, तो वरचा पण झाला, राहिला कुठला त्या वरचा तो पण झाला. वर केला नाही.
बघा चंपी कशी धाव. अरे हळू चंपी, तू पण आता गोल्डन सारख्या. गोल्डन कुठे चाललायस रे? आ, कुठे कुठे फिरत असतो ना. कोण कोण आहे तिथे गोल्डन? कोणाला बघतोय?
मी नाही त्याला बघत होतो, कसं असतं क्रमतो.
तरी म्हणलं असं काय बघतोय हा? आता उचलशी बिचलशी. मग त्याचं लक्ष तिथेच आहे हा, त्याच्या ह्याच्यात. आता बघित अरे काटे लागतील गोल्डन, तर कळतंय रे. केला तिच्यावर खेळ. दोघंही असली ना का आणखी हे करतात मस्ती. बघ कुठे कुठे फिरतोय गोल्डन. तिकडे गेला तो पलीकडे. चंपी पण आहे त्याच्या बरोबर.
गोल्डन आला वाटतं आता.
येणार का? धर धर.
अरे हळू. बघा आम्ही इकडे करवंद काढायला आलोय. कच्चे आहेत करवंद, पिकले नाही आहेत, आता धरतात. आणि गोल्डन बघा कुठे फिरतोय, ती चंपी तिकडे, हा इकडे. थोडीच काढ, जास्त नको.
थोडीशी
बघ वरती बघ लागली आहेत कितीतरी. अरे भरपूर आहे तिकडे वरती, पूर्ण भरलंय सगळं. चल अशीच खाऊया, बस झाले. किती धावतोय तो बघा इकडे. गोल्डनचं बघा कसं झालंय ते इकडे. काय गरज आहे एवढी पळायची? कोण सांगतं तुला? ती चंपा तिकडे आहे आणि हा इकडे, म्हणजे दोघही जण उड्या मारतात का पळतात काय आणि काय काय. आम्ही बघ करवंद काढली. चला आता ती बघ तो परत पळत गेला तिच्याकडे.
अरे अरे अरे
चंपा को मस्ती करूक भेटता गोल्डन. आता येतोय हा तिकडून धावत. तू ना खाली बघू नकोस काय, फक्त उड्या मारत राहा.
अरे जमणार नाही रे.
खाली बघायचंच नाही, फक्त पळत राहायचं. कुठे त्या काटेरात फिरू नकोस रे, चल.
अरे तुला मागे तो इथला फोटो होता ना चालताना काढलेला आपण, तो भारी आला इथे.
हम्म.
चला जमला जमला.
तरी पण पळणार मी, ऐकणारच नाही कोणाचं. ती दमली तर ती बघ जरा शांत झाली नाही तर तू ते काळे पाय घेऊन बघा
ए शी मशवत.
कसं कसं चाललंय ते. अरे
अरे
आता परत स्वीटी घरी गेल्यावर तयार होईल. चला आता मगाशी फसवलं, आता तरी मी येतो.
चला ना ये.
हम्म. हा बरं, त्याच्यात मग धावत राहा.
बोलू बघा कसे बसली.
कुठे काय झालं?
बोलू सारखा नुसतं बोलतच आहे. या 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 या. सिटी हिरोईन रागावली असणार आहे, बा सोडून गेला. हा बघ आला. अरे अरे झोकाची. हा तर त्यांना उचलून घालेल. बघ ते
हे दाखव रे. हा तर घरात घेऊ तुझा. चला नारळवाला चालले.
गोल्डन लहानपणापासून नारळ वालो ना. बघ ह्या वया झाला ते जा घेऊन.
तो दे, तो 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 दे.
काय आकडशील नाही काय, तिकडेच जाणार हा, इकडे येणार नाही कधी.
आज्याकडे जा. घ- घ- घरात ठेवून आलाय तो,
घरात टाकून येईल.
घरात ठेवून आला. आता पाणी हवं झालं परत. किती काढले?
हे काय आता मनुष्य धुवायचे उचलतय. हा एवढ्या जवळ मला भीती वाटते. हे सगळंच घेत हे तू घे ये.
पुढे जा, पुढे जा, तू पुढे जा. ये दादा, दादा लवकर जा. अरे
अरे का ते ना बरोबर घेतलं. अरे हो, कुठे हे काय बघायचं काय एकमेकाच्या तोंडाला वाज घेऊन म्हणे.
अरे गाडी.
आलं जावा आता ते घरात जावा तुम्ही.